Vaishalis Recipe आज आपण तांदळाच्या पिठाची कुरडई बनवतोय. तर ही कुरडई करण्यासाठी काहीच पूर्वतयारी करावी लागत नाही. तांदळाचं पीठ तयार असलं की लगेच तुम्ही ही कुरडई बनवू शकता आणि अजिबात बिघडत नाही, त्यामुळे कुणालाही अगदी ही सहज बनवता येईल. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तर यासाठी मी 1 किलो रेशनचा तांदूळ 2-3 वेळेस पाण्याने धुवून घेतला. नंतर 2 तास तो पाण्यात भिजवत ठेवला होता. नंतर पाणी काढून घरातच पंख्याखाली वाळवून घेतला. नंतर गिरणीतून त्याचं पीठ दळून आणलं. तर त्या पिठातूनच मी 1 कप पीठ इथे घेतलेलं आहे. पीठ शिजवण्यासाठी आता गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. तर नेहमी अशी जाड बुडाची कढईच घ्यायची. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर 1 कप तांदूळाच्या पिठासाठी आपल्याला 2 कप पाणी वापरायचं आहे. तर तुम्ही कुठल्याही वाटीने, पेल्याने किंवा भांड्याने हे पीठ मोजून घेऊ शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, जेवढं आपण पीठ घेतलं त्याच्या दुप्पट आपल्याला कढईमध्ये पाणी घालायचं आहे. तर आता मी 2 कप पाणी घातलंय. पाण्याला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की मीठ घालायचं आहे. मीठ बेतानेच घालायचं आहे. आता जरी कमी वाटलं तरी वाळल्यानंतर ते अगदी बरोबर होतं. पाव चमचाच मी इथे पापडखार घेतलाय. तर हा पापडखार तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळेल. सगळं मिक्स करून आता याला एक हलकीशी उकळी काढायची आहे. फार उकळू द्यायचं नाही आणि लगेच हे तांदूळाचं पीठ घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता तांदूळाचं पीठ घातल्याबरोबर या पिठाने सगळं पाणी शोषून घेतलंय. आता गॅस कमी करायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे पीठ साधारण 6 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचंय. व्यवस्थित आता सगळं मिक्स झालेलं आहे. तर यावर झाकण ठेवायचंय. साधारण आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत. तर झाकण काढूया आणि बुडापासून परत हे पीठ हलवून घ्यायचंय, म्हणजे खाली लागत नाही. आणि परत एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवूया. तर सलग 6 ते 7 मिनिट झाकण ठेवायचं नाही, अधूनमधून झाकण काढून ह्याला हलवून घ्यायचंय. साधारण 7 ते 8 मिनिट हे पीठ मी शिजवून घेतलंय. तर थोडीशी याला चमक पण आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि कढईपासून हे वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. तर एवढंच आपल्याला शिजवायचंय. आता गॅस बंद करूया आणि हे पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचंय. हाताला पोळत असेल तर पेल्याने असं थोडंसं हे पीठ पसरून घ्यायचं आणि थोडंसं पीठ गरम असतानाच आपल्याला कुरडया करून घ्यायच्या आहेत. तर मी आता उलटण्यानेच ह्याला असं खालीवर एकजीव करून घेते.
थोडंसं हाताला तुम्ही हवं तर पाणीसुद्धा लावून घेऊ शकता. तर व्यवस्थित आपलं असं पीठ तयार झालेलं आहे. लगेच कुरडया बनवायच्या आहेत. इथे मी आता एक पॉलिथिन खाली घातलं आहे आणि हा जो आपला चकलीचा सोऱ्या असतो त्याची जी बारीक शेवची प्लेट असते ती मी घेतली आहे. सोऱ्याला आतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि आता हे पीठ यामध्ये घालायचं आहे. तर चांगलं दाबून घालायचं म्हणजे यामध्ये हवा राहत नाही आणि कुरडई करताना छान एकसारखी पडते. एखाद्या छोट्या चमच्याने हे पीठ भरायचं म्हणजे व्यवस्थित भरता येतं. आणि आता कुरडई करून घ्यायची आहे. तर अगदी छान अशी कुरडई तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि अगदी सहज सोऱ्यातून सुटून येते. अशाच पद्धतीने आता कुरडया करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता या सगळ्या कुरडया करून घेतल्यात. तर सुरुवातीचे 4-5 तास मी घरातच पंख्याखाली या वाळवणार आहे, म्हणजे यावर धूळ वगैरे बसत नाही आणि थोड्याशा सुकल्या की मग नंतर उन्हात ठेवायच्या आहेत. तर या कुरडया आता मी 2 ते 3 दिवस उन्हात वाळवून घेतल्यात. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण अशा 15 ते 16 कुरडया तयार झाल्या आहेत. आता तळून बघूया. तर कढईत मी तेल अगदी छान गरम करून घेतलंय. गॅस कमी करायचा आहे आणि कुरडई घालून झाऱ्याने अशी थोडीशी दाबायची, तर एकदम मस्त अशी लगेच फुलून आली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि जवळपास चौपट ही कुरडई झालेली आहे. तर अशा पद्धतीने जरूर या तांदळाच्या पिठाच्या कुरडया करून बघा आणि केल्यानंतर कशा झाल्या कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.